प्रमाणापेक्षा जास्त पाणी पिल्याने काय होते? अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. शरीरामध्ये पाण्याची अधिक मात्रा नवनवीन आजारांना जन्म देते. हायपोनेट्रेमिया तेव्हा होतो जेव्हा रक्तामध्ये सोडियमची मात्रा असामान्य रूपाने कमी होते. असं तेव्हा होतं जेव्हा अत्यधिक मात्रेमध्ये पाणी पिलं जातं. शरीरावर सूज. शरीरामध्ये सोडियम कमी झाल्याने पाणी पेशींमध्ये प्रवेश करू लागते, त्यामुळे शरीरावर सूज येऊ शकते. डायरिया. डायरिया वॉटर इंटॉक्सिकेशनचे प्रारंभिक लक्षण आहे. खूप जास्त पाणी पिल्याने देखील डायरिया होऊ शकतो. Kidney function. शरीरामध्ये पाण्याची अधिक मात्रा किडनीच्या कार्यावर प्रभाव टाकते, ज्यामुळे किडनी संबंधित समस्या उत्पन्न होऊ शकतात. लिव्हर. ओव्हरहायड्रेशनमुळे असंतुलित इलेक्ट्रोलाइट्सचा स्तर लिव्हर संबंधित समस्या जसे की लिव्हर सिरोसिसचा कारण बनू शकते.